नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, माझी आकूबाई अगदी 1.5 वर्षाची मुलगी घोड्यावर कोणी तिला धरली नाही, काय नाही, अगदी घोड्यावर एकदम व्यवस्थित बसली मित्रांनो. पडायची भीती नाही, कशाचीच भीती नाही मित्रांनो. बघा कशी पडची आकू, पडायची नाही ना? हा
बाय बाय कर.
तोंडावर हसून अगदी काय म्हणजे तिला टेन्शनच नाही, कुठं तिला धरलं नाही, काय नाही, काय नाही मित्रांनो. तरी सुद्धा घोड्यावर अशा प्रकारे बसली. पहा मित्रांनो कसं म्हणजे. आणि
बाय बाय टाटा करायचं.
<laughs> ए, थोडी पुढं वड राणे, हळूहळू हा, बघा पडल बिडल. हा पॅक धर आकू, हळूहळू. हा <laughs> तर अशा प्रकारे आमच्या आकूबाई बसली मित्रांनो घोड्यावर. तर कशाची भीती नाही आणि कशाची काहीच नाही. तर धनगराचं बाबा म्हणजे एक धनगरी कला जीवन मला बोलावती आकूबाई. धनगरी कला जीवन हे का म्हणतात मित्रांनो आणि माझ्या चॅनलचं नाव का म्हणून आहे? तर हो का, खरंच ह्याला कलाच म्हणावं लागेल. तर काय म्हणायचं मित्रांनो, घोडा चालतोय तरी आमच्या आकूबाईला पडायची भीती नाही, रडत नाही, काय नाही. आणि अगदी 1.5च वर्षाची मुलगी आहे, घोड्यावर अगदी आरामशीर बसली. आणि बघा कसं म्हणजे धरली सुद्धा नाही त्याला तरी घाबरते कधी. काय काकू? हा वडभर आणि मोर पॅक जरा आकू पडशील.
हे गोडा मोरा हाना. छा.
हा तर तिला अगदी एकदम मजा वाटते या.
नवरदेव आहे माझा त्यो.
<laughs> नवरदेव आहे होय.
हा.
कशी बसली बघा इथं, तिची धरण्याची क्वालिटी आणि ध्यान ठेवा पडल बिडल पोर.
अरे राहिला तुमचं ते अंगाचा.
राहून दे. तर मित्रांनो कशी तर पडल बघ. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. <laughs> कुठपर्यंत चालत जाते आणि कुठपर्यंत बसते ते बघू. ए तिला सरळ कर, कलती या. अरे कल्ली म्हण, पलीकडे कल्ली तर पॅक जर आके पडशील. पडली पडली, सरली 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 ते आपल्या मनाने.
बघ इथं ह्या केसाला तर प्याक.
पॅक धर आकू.
बघ ह्या.
हा ऐशा हे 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 केसाला धरायचं.
बघ इथं प्याक धर.
हा तर मित्रांनो हो का, ही घोड्याची जी केस आहेत ना, ही घोडेश्वरासाठी पूर्णपणे धरण्यासाठी असते. आणि किती जरी जोरात ओढली तरी सलत नाही तर घोड्याची केस.
जरा.
तर आमच्या आकूबाई अशी बसली मस्तपैकी चालली टुगडुक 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 टुगडुक. तर आमचा हा घोडेश्वर कसा काय वाटला मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. <laughs> काय गाके आकू हसती आमच्या आकूबाई, तिला मजा वाटते मित्रांनो.
छा.
आल्यावर कोण पाडायचं?